The Daily Update News.
न्यायालयांमध्ये दाखल प्रकरणे जास्त काळ राहू नये अशी सर्वोच्च न्यायालयाची भूमिका आहे. जुन्या प्रकरणांचा या न्यायालयाकडून सातत्याने आढावा देखील घेतला जातो. 20 व 30 वर्ष जुनी प्रकरणे प्राधान्याने निकाली काढण्याचे प्रयत्न आहेत. त्यासाठी वकिलांचे सहकार्य अत्यंत आवश्यक असल्याचं प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने न्यायमूर्ती नितीन सांबरे यांनी केले. वणी येथे नवीन वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयाचे उद्घाटन व नवीन न्यायालयीन इमारतीच्या कोनशिला समारंभाप्रसंगी न्यायमूर्ती नितीन सांबरे बोलत होते. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या न्यायमूर्ती तथा जिल्ह्याच्या पालक न्यायमूर्ती वृषाली जोशी, अध्यक्षस्थानी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश नागेश नावकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार संजय देरकर, वणीचे पहिले दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर पद्माकर जोंधळे, वणी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वीरेंद्र महाजन उपस्थित होते. सुरुवातीस नवीन इमारत बांधकाम होत असलेल्या परसोडा येथील जागेवर न्यायमूर्ती यांच्या हस्ते कोनशिला अनावरण व भूमिपूजन करण्यात आले. तसेच वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर वणी शहरात नवीन वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालयाचे उद्घाटन करण्यात आले. वणी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वीरेंद्र महाजन यांनी प्रास्ताविक केले. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर वणी येथे न्यायालयाचे स्वप्न साकार होत असल्याचं ते म्हणाले. आभार दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर पद्माकर जोंधळे यांनी मानले, तर कार्यक्रमाचे संचालन दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर रेणुका पतंगे व ईशा धाडे यांनी केले. कार्यक्रमास न्यायिक अधिकारी, वकील, सरकारी अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला आज सकाळी आणि त्याच्यानंतर ते ज्या इमारतीत जिथे आपण सिव्हिल जज सिनियर डिव्हिजनचं उद्घाटन केलं, तिथे मला माननीय आमदार, स्थानिक लोकप्रतिनिधी श्री संजयजी नेरकर सर यांची भेट झाली. मी त्यांना धन्यवादही दिले की शक्यतोवर लोकप्रतिनिधी कार्यक्रमाला आले तरी दूर राहतात, पण त्यांनी आले, आवर्जून भाग घेतला. मी आभारी आहे त्यांचा. पण ते जेव्हा इथे कार्यक्रमाला आले तेव्हा त्यांनी एक थोडी दुःखद घटना सांगितली की वणीचे काही फॅमिली केदारनाथला गेले होते व आज सकाळी त्यांचा हेलिकॉप्टरच्या अपघातात मृत्यू झाला. आपण त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी सगळेजण राहू व आपल्याकडून, सर्वांकडून आपण त्यांना, कुटुंबियांना आपण सांत्वन करू व मृतांना श्रद्धांजली अर्पित करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.